नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर धनगर समाजाने सावधान असणे खूप गरजेचे आहे. आजपर्यंत एकाही प्रस्थापित घराणेशाहीच्या नेत्यांनी धनगर समाजाच्या कार्यकर्त्याला आमदार किंवा खासदार बनविले नाही. फक्त धनगर समाजाची मते प्रस्थापितांकडे कसे जातील त्यासाठी फक्त धनगर समाजाचा वापर करण्यात येतो. धनगर समाजाला धनगर समाज उचलून धरल्याशिवाय धनगर समाजाच्या कार्यकर्ता व नेत्याला कुठेही किंमत दिसून येत नाही. या सर्व बाबी लक्षात येऊन तरीसुद्धा धनगर समाजाकडून चूक होत असेल तर धनगर समाजाने आपण सुद्धा समजून घ्यायचे आहे. धनगर समाज हा एकजूट करण्यास कुठेतरी कमी पडत आहे. धनगर समाजाचा भूतकाळामध्ये सुद्धा वापर केला गेला, भविष्यात सुद्धा वापर करण्यासाठी प्रस्थापित घराणेशाहीच्या राजकारणाला धनगर समाजाने कधीही बळी पडू नये. प्रस्थापित घराणेशाहींना धनगर समाजाचा व्यक्ती आमदार खासदार या पदावर पोहोचावा हे कधीच मान्य नव्हते. हे सर्व विषय सर्व धनगर बांधवांना कळत असताना सुद्धा धनगर समाज एक व्यासपीठावर येऊन एक संघ एक दल बनण्यास पुढाकार का घेत नाही? मी पुन्हा पुन्हा धनगर बांधवांना विनंती करते, आज धनगर समाजाची संसदेमध्ये जास्तीत जास्त खासदार कसे पोहोचतील या विषयाकडे सर्वांनी लक्ष द्यावे. इतर विषयावर लोकसभेच्या निवडणुका झाल्यावर सविस्तर चर्चा करता येईल. धनगर समाजाचा एक संघ एक दल बनण्यास सक्षम तयारी करता येईल. परंतु आज गरज आहे खासदार निवडणूक पाठवण्याची. तसेच लोकसभेची निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये धनगर समाजाने परभणी मतदारसंघात एक दल एक बल धनगर समाजाने निर्माण केल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व धनगर बांधवांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. विधानसभेच्या निवडणुकीला याच पद्धतीने समीकरण संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण व्हायला पाहिजे ही अपेक्षा व्यक्त करते. धनगर बांधवांना लक्षात असू द्या, महादेव जानकर विजयाकडे वाटचाल करत आहेत. हे खोटे बोल पोल ऐकून आत्मविश्वास कधीही कमजोर करू नये. महादेव जानकर साहेब निश्चित यावेळी खासदार बनतील. महादेव जानकर साहेबांना मतदान करणे हे जनतेच्या हातात आहे, कोणत्याही पोलच्या हातात नाही. महादेव जानकर साहेबांना परभणी मतदारसंघातून शंभर टक्के मतदान होणार आणि शंभर टक्के निवडून येणार. जर हे पोलच्या हातात असते तर मतदान करण्याची गरज नसते. पोल हे फक्त आत्मविश्वास कमजोर करण्याचं षडयंत्र आहे. म्हणून मित्रहो, धनगर बांधवांनो, लक्षात असू द्या, प्रस्थापितांचे धोरण व षडयंत्र जाणून घ्या. महादेव जानकर साहेब निश्चित विजयाची वाटचाल करत आहे. आत्मविश्वास व सकारात्मक विचार महादेव जानकर साहेबांना परभणी मतदारसंघातून संसदेत पाठवणार. आणि मी धनगर बांधवांना पुन्हा पुन्हा विनंती करते, आज धनगर समाजाची संसदेत जास्तीत जास्त खासदार कसे पोहोचतील या विषयाकडे सर्वांनी लक्ष द्या. तर तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.